नमस्कार माझं नाव ऋषिकेश अधिकारी पोलीस निरीक्षक सासवड पोलीस स्टेशन सासवड पोलीस स्टेशनतील कार्यरत असलेले तपास पथक तपास अधिकारी अंमलदार खास करून मी पोलिस कॉन्स्टेबल मकरे यांनी सीई आय आर पोर्टल जी डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन्स भारत सरकार यांची एक वेबसाईट आहे तर त्यावरून जे आपले सासवड परिसरातले जेव्हा मोबाईल चोरीला गेलेले किंवा गाळ झालेले त्याची माहिती भरून त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा करून ते एकूण तेरा मोबाईल हस्तगत केलेले आहेत ते आपण स्थानिक नागरिकांना परत देणार आहोत जे जे मोबाईल आम्हाला सापडलेले आहेत त्यांचे मालकांचे शोध लावून त्यांना फोन करण्यात येत आहे त्यांना ते फोन आम्ही परत देत आहोत साधारणपणे एक दोन एक लाखाचा मुद्देमाल आहे धन्यवाद मी कविता रवींद्र काळे काळेवाडी दिवेतून माझा मोबाईल काळेवाडीमध्येच हरवला होता मी फेब्रुवारी मध्ये कम्प्लीट केली होती आपल्या सासवड पोलीस स्टेशनला तर त्यावेळेस म्हणजे मला वाटलं नव्हतं माझा मोबाईल सापडेल पण खरंच आपले अधिकारी सगळेच कार्यक्षम आहेत त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून मोबाईल सापडून दिला आणि फोन करून कळवलं की तुमचा ताई तुमचा मोबाईल सापडलेला आहे तुम्ही घेऊन जा म्हणजे एवढा आनंद झाला म्हणजे वाटलं नव्हतं मोबाईल सापडेल म्हणून पण खरंच हे मखरे सर किंवा आपले हे सर खरच आभारी आहे त्यांचे मनापासून आभार मी कुमार ज्ञानेश्वर माने मी पेंटिंग व्यवसाय करतो बाजारपेठेत बाजार करताना माझा मोबाईल चोरीला गेला होता एक दोन महिन्यापूर्वी माझा मोबाईल सापडला साहेबांनी मला फोन करून बोलावलं आणि मोबाईल दिला